एनडीएकडून उपराष्ट्रपती पदासाठी cp radhakrishnan यांना उमेदवारी. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांची घोषणा. cp radhakrishnan सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल. उपराष्ट्रपती पदासंदर्भात mallikarjun khargेंच्या कार्यालयात आज महत्त्वपूर्ण बैठक. तर निवडणूक बिनविरोध करण्यासाठी rajnath सिंहांनी खर्गेंना फोन केल्याची सूत्रांची माहिती. आपल्याकडे प्रतिज्ञापत्र मागणारा निवडणूक आयोग अनुराग ठाकूरांकडे शपथपत्र का मागत नाही? rahul गांधींचा निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर खडा सवाल. ठाकरे बंधूंची युती झालेल्या बेस्ट पतसंस्थेची आज निवडणूक, अपहार झाल्याचा भाजपचा आरोप, तर 21 संचालकांना चौकशीसाठी नोटीस. ajit pawar आपल्याला सातत्यानं टॉर्चर करत असून भाजपच्या वरिष्ठांनी अजित पवारांबाबत निर्णय घ्यावा. रोहित पवारांवर केलेल्या भावकी संदर्भातील वक्तव्यावरून राम शिंदेंची उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका. उपमुख्यमंत्री eknath शिंदेंकडून ladki sunbai योजनेची घोषणा. महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी योजनेची घोषणा केल्याची शिंदेंची माहिती. नागपूरसह पूर्व विदर्भातील 800 शिक्षकांचे पगार रखडले. shalarth ID घोटाळा प्रकरणाचा परिणाम. संबंधित शिक्षक पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेणार. श्रीमंत रघुजी भोसले यांच्या ऐतिहासिक तलवारीचं आज सकाळी 10 वाजता मुंबई विमानतळावर भव्य स्वागत होणार. मंत्री ashish shelar तलवार स्वीकारणार असून ही तलवार रॅलीच्या माध्यमातून पु ल देशपांडे कला अकादमीमध्ये नेण्यात येईल. पुढील 3 दिवस राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. मुंबई, ठाणे, पालघरला orange alert, तर पुणे, सातारा आणि कोल्हापुरातील घाट परिसराला red alert जारी. ट्रम्प आणि युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांच्यात आज white house मध्ये महत्त्वपूर्ण बैठक. 5 देशांचे प्रमुख, nato चे सरचिटणीस आणि युरोपीय महासंघाचे आयुक्तही सहभागी होणार.